राम राम मंडळी, कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक मुलगा आपल्या आई वडिलासोबत राहत होता. काही काळानंतर त्याचा एका मुलीशी लग्न विवाह झाला. लग्नानंतर तो त्याच्या आई वडिलापासून वेगळा राहू लागला. राहताना त्याला दोन मुलं झाली. त्याचे दारुडे मित्र त्याच्या घरी येऊ लागली आणि तो त्याच्या बायकोकडं पाठवू लागला. तुम्हाला राग येईल आणि तळपायाची आग मस्तकात जाईल अशी ही घटना घडली. कुठं घडली, कशी घडली आणि काय झालंय त्याचा शेवट, हे सविस्तर स्टोरी बघू. पण त्याच्या अगोदर मित्रांनो, आपलं कलियुगाचा वारा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्याला ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं राजस्थानमध्ये. राजस्थानमधला जैसलमेर जिल्हा आहे. आता जैसलमेर म्हणल्यानंतर तुमचे भुवया उंचावलेच असणार आहे, कारण तुम्ही इंस्टाग्राम इथं त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही बघताच, चलो जैसलमेर, चलो जैसलमेर. आता इथं तुम्हाला सांगायची गरज नाही, हा तो जैसलमेर जिल्हा आहे. त्या जैसलमेर जिल्ह्यातील रामगाव हे नावाचं गाव आहे. तिथं एक गाव आहे, तिथं एक रमेश नावाचा मुलगा राहतो. तो त्याच्या आई वडिलासोबत राहत असतो आणि तो काय करतो, जे पडेल ते काम करतो आणि असंच काम करत आणि आई वडिलासोबत राहत असतो. पण 2017 साल उगवतं आणि त्या साली तो एका आपल्या पाहुण्या रावळ्याच्या ठिकाणी एका लग्ना ठिकाणी कार्यक्रमाला जातो. लग्नात गेल्यानंतर त्याला एक मुलगी दिसती. त्या मुलगीकडे तो बघतो. बघताना त्याला ती मुलगी आवडते आणि ती मुलीला पण तो मुलगा आवडतो. एकमेकाकडे बघत राहतात एकमेकाकडे. आता दोन्ही पण मुलगा आणि मुलगी म्हणल्यानंतर, जेवण म्हणल्यानंतर एकमेकाकडे ते आकर्षित होतात. आकर्षित झाल्यानंतर ते रमेश काय करतो, आपला एक मोबाईल नंबर लिहितो, एक चिठ्ठीवर लिहितो आणि त्या मुलीच्या हातात देतो. आता ती मुलगी काय करते, नंबर घेते, जवळ घेते आणि एक स्माइल देते आणि निघून जाते. आता असंच करताना तो लग्न कार्य समारंभ होतो, तो घरी येतो, वाट बघतो, त्या मुलीचा काही फोन येत नाही. त्याला असं वाटतं आता ही मुलगी विसरली. पण अचानक 4-5 दिवसानंतर त्या मुलीचा फोन येतो. ते दोघं जण बोलायला लागतात. त्या बोलताना त्यांचं एकमेकाचं मन जुळतात. मन जुळल्यानंतर त्यांचे मनातून आतून अशा प्रेमाच्या भावना उफाळून येतात. उफाळून आल्यानंतर दोघं पण एकमेकाला भेटण्यासाठी आतुर होतात. आणि मग ही पण सांगते की रात्री आमच्या गावात ह्या दिशेला ये, तिथं कोणी नसतं, आपण रात्री तिथे भेट जाऊ. हे पण घरी येऊन संडासचं निमित्त करून म्हणजे घरून डबा घेऊन निघते आणि तो पण तिकडून मोटरसायकलवर येतो. दोघं जण भेटतात आणि दोन्ही प्रेम मिलन होतं. मिलन झाल्यानंतर त्यांचा रंगारंग कार्यक्रम होतात. त्यांचे शारीरिक सुखाची चटक लागते. अशीच चटक लागता लागता ते दोघं जण एकमेकात गुरफाटल्या जातात. आणि गुरफाटल्यानंतर हे दोघं जणांचा कार्यक्रम नेहमीचा सुरू होतो. आणि त्यांचं इथपर्यंत होतं की त्यांनी सर्व लग्नाच्या अगोदर सर्व हद्दी पार करेल असतात आणि दोघा जण पण एकमेकाला आणाभाका घेतात की मी जगील तर तुझ्याशिवाय नाही जगणार आणि मरणार तुझ्याशिवायच मरणार नाही, अशा घेतात. आणि मग तिच्या घरात पूजाच्या घरी लग्नाचा कार्यक्रम सुरू होतो. चर्चा सुरू होते की 2019 साली किंवा तुझं लग्न करायचं, तर लग्नाच्या वयात आली पोरीचं लग्न लावून देऊ. त्यावेळेस ती पूजा सांगते तिच्या प्रियकरा रमेशला की तू माझ्या घरी ये आणि मला मागणी घाल. ज्यावेळेस रमेश जातो आणि सांगतो तुमची मुलगी मला द्या, ज्यावेळेस पूजाच्या आई वडिलांनी स्पष्ट नकार दिलेला असतो, कारण की त्याच्या घरी जमिनी फार कमी असते आणि घर पण एवढं चांगलं नसतं, म्हणजे साधारण घर असतं. ते सांगतात तू साधारण आहे, तू गरीब आहे, कारण गरीब हा गरीबाचेच कधी त्यालाही अवहेलना करतो. तसं इथं पण प्रकार घडलेला होता. कारण त्यांना असं वाटलं की नको आपली मुलगी पण श्रीमंताच्या घरी जावी, पण या मुलीला पण ते मुलगा आवडेल असतो. मग ते दोघ जण एक निर्णय घेतात, ते कठोर निर्णय घेतात. रमेश आणि पूजा एक दिवस रात्री पोबारा करतात आणि जैसलमेर ठिकाणी जाऊन कोर्ट विवाह मॅरेज करून घेतात आणि येतात. तर घरी आल्यानंतर एक तर ती तिचे आई वडील येतात की तू आमच्यासोबत चालते, म्हणते नाही आम्ही कोर्ट मॅरेज केले. त्यावेळेस तिचे आई वडील सांगते तू ज्या दिवशी घराच्या बाहेर निघली त्या दिवशी आमच्यासाठी मेली, आता पुन्हा तू आमच्या घरी येऊ नको, तुझ्यासाठी आमच्या घराचे दरवाजे पूर्ण बंद झाले. त्यावेळेस तिचे वडिलाकडे जाते, त्यावेळेस त्याचा वडील पण, त्या रमेशचे वडील पण म्हणतात तू पण आम्हाला न सांगता लग्न केले, म्हणून तू पण तुला संसार बाजूला थाट, आमच्यात येऊ नको. आता हे दोघं जण काय करतात, एक गावात एक घर घेतात, घर भाड्याने घेतात आणि त्या घरात राहतात. दोघं जण उरतात, कामधंदे करतात आणि त्यांचा उदरनिर्वाह चालवतात. असंच 1-1.5 वर्षात झाल्यानंतर ते दिवस राहते, निसर्गाचा नियम होतो, दिवस राहतात, तिला एक मुलगा होतो. त्याच मुलगा झाल्यानंतर त्याच्या आई वडिलांना असं वाटतं की नाही बुवा आपल्याला नातू झालाय, आणि ते पण त्या सुनाला आणि लेकाला घरी बोलावतात. असंच करता करता 2-3 वर्ष होतात. 2-3 वर्षात त्यांना पुन्हा एक दुसरा मुलगा होतो. मुलगा झाल्यानंतर हा पण कामाला जायचा, कामाला मिस्त्रीच्या हाताखाली जायचा. मिस्त्रीच्या हाताखालचं काम तुम्हाला माहिती मित्रांनो, रेतीचा गंज असतो, रेती मोजून टोपल्याने टाकायची, त्याच्यानंतर त्याच्यावर सिमेंट कालवायचं, पलटी मारायची, त्याच्यात पाणी मारायचं, पुन्हा पलटी मारायची आणि मिस्त्रीच्या हाताखाली टोपलं भरायचं. जड काम असतं आणि जड कामानं हातपाय दुखतात आणि फार माणूस वेगळा हटून जातो. आणि तो त्याच्या मित्राला सांगतोय, यार माझे हातपाय खूप दुखतात. तर मित्र मग काय सांगतात, आता मित्र ते तर तुमचं वाटोळच करायला बसेल असते मित्र. कारण मित्र तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला व्यसनाधीन बनवणार मित्र, काही करणार तर मित्रच करणार, तुमच्या वावराला पण गिऱ्हाईक आणणार तर मित्रच आणणार, काही पण कुठाने करणार मित्रच करणार. त्याच्यामुळं चांगल्या मित्राची संगत धरा आणि वाईट दारुडे आणि व्यसनी मित्रापासून चार हात दूर कधी राहिलेलं चांगलं. मित्र नसलेला बरा. तुम्हाला असंच हे मित्र दाखवतो, हे मित्र बघा. या मित्राने सांगितलं तू दारू घे. तो म्हणे दारू मी घेऊ शकत नाही, कारण मी दारू पित नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं अरे तू दारू नाही ना, बियर म्हणजे दारू नाही, बियर म्हणजे साधं आहे, नुसतं आहे, फक्त बस टॉनिक आहे. आणि असंच म्हणून आपले कित्येक मित्र असे बेवडे झालेत, कारण की दारूचा पहिला पाडा हा बियर पासूनच सुरुवात होती. दारू प्यायचं व्यसन लागायचं म्हणजे पहिलं बियरच असते. आणि बियर पण आता स्वस्त नाही मित्रांनो. आता बियरची किंमत झालेली 90 बियर ही 170 ला आहे, फुल बियर ही 270 ला आहे. आता या त्यानं बियर घेतली, त्याला बियर सुरुवातीला पाजल्यानंतर त्याला काय काय होऊ लागलं, असं हवेत तरंगल्यासारखं वाटू लागलं. हवेत गेला, असं चालताना हे करताना असं वेगळंच वाटू लागलं. वेगळं वाटल्यानंतर त्यानं सांगितलं यार यांचं काहीच नाही, वास येत नाही. त्याचं धकून गेलं. 4-5 दिवस बियर प्यायल्यानंतर त्याला सांगितलं बियरनं पण काही होऊन नाही राहिलं राव, पहिल्यासारखं वाटून नाही राहिलं. मग त्याच्या मित्रांनी सांगितलं आता व्हिस्की घे. व्हिस्की आता 90, व्हिस्कीची 90 160 ली. आता ही बियर तर 170 हे 10 रुपये स्वस्त. यानं पुन्हा ती सुरू केली. 90 मध्ये तराट गाडी फुल ढागात, कार्यकर्ता मोकळा. आणि त्याला असं करता करता त्याचं 15-20 दिवस, महिना दीड महिना गेला, त्याला दारूची लत लागली. मग हा दारू पिऊ लागला. घरी गेल्यानंतर पूजासोबत भांडणं करू लागला. त्याच्या आई वडिलांनी ते कंटाळले, त्यांनी सांगितलं बा तुम्ही तुमच्या मनात लग्न करेल, तुम्ही तुमचं बघा. घरी पैसे जात नव्हते म्हणून भांडणं व्हायचे नवरा बायको. त्यांनी सांगितलं तुम्ही दोघं नवरा बायको बाजूला राहा, तुमचे मुलं तुम्ही सांभाळा आणि तुम्ही तुमचे बाजूला राहा. पुन्हा ते बाजूला राहू लागले. मग हा पुन्हा कामाला जायचा, पूजा कामाला जायची. पण याची जी मजुरी होती 400 रुपये, आपल्या इकडच्या सारखं 500 रुपये रोज मजुरी नव्हती, तिथं 400, 300, 400 रुपये. आता याचे 300-400 रुपये तुम्ही विचार करा, विस्कीची 90 160 ले, फुल क्वार्टर 350 रुपयाले, आणि देशी काय 80-90 रुपयाले, 80-90 आणि 90 म्हणजे 40-50. आता विस्की घ्यायची म्हणल्यानंतर फुल विस्की घ्यायची म्हणल्यानंतर मोठी बॉटल 180 मिली घ्यायची म्हणल्यानंतर 350 रुपये लागते. आणि तिथं आपली 90 जर देशी घेतली, देशीच्या 90 मध्ये एक विस्कीचं काम होऊ लागलं. तो देशीवर आला. आता देशीवर आल्यानंतर देशीचं एक असं आहे, देशीचं प्रमाण जर झालं ना हातपाय हलते, म्हणजे त्याला कब्बशी चहा पण नाही घेऊ शकत. सकाळी सकाळी अशी कब्बशी थर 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 करते, असं त्याच्यात अंमल होत चालला. तो तसा करू लागला. आणि बाहेर निघाल्यानंतर पुन्हा तो दारू आणि घर खर्च राहायचा, चौघ जाण्याचा दुःख सुख आहे, ते मित्रमंडळीकडून पैसे उसने घेऊ लागला. तसेच एका मित्राकडून त्यानं 10,000 रुपये उसने घेतले होते. त्या मित्रानं तगादा लावला आणि सांगितलं तुम्ही दोघं नवरा बायको कामाला जातात, माझे पैसे मला लागतील. तो त्यानं स्पष्ट सांगितलं की माझ्याजवळ सध्या पैसे नाही, नंतर आले तर देईल, आले तर देईल. मग त्याच्या मित्रांना एक दिवस बैठक बसली, दारू दारू के दारू असा पाडा सुरू झाला, दारूचा अंमल चालला आणि त्याच्या मित्रानं हळूच कोणी विषय काढला की तुला मी माझे 10,000 रुपये पण माफ करतो आणि तुला दारू पण देतो, फक्त तू माझं एक काम कर. त्याने सांगितलं काय करायचं सांग. त्याने सांगितलं तुझी बायको जी खूप सुरत दिसते तुझ्या बायकोसोबत मला झोपू दे, म्हणजे मला 10,000 रुपये देऊ नको आणि तुला दारू पण देतो. आता हे पण एवढं निर्लज्ज झालं, कारण की हे दारूचे एवढं आहे गेलं, त्याला ही घरची लक्ष्मी सुद्धा कळाली नाही. आणि त्या सांगितलं ठीक आहे, ओके, आता तू संध्याकाळी एक खंबा घेऊन ये आणि तो जे करायचं ते कर. ज्यावेळेस पूजा शेतातून मोलमजुरी करून आली, आल्यानंतर तिने स्वयंपाक केला आणि तिने सांगितलं जेवण करा. मुलाला जेवण वाढून दिलं. त्याने सांगितलं नाही माझा मित्र येणार आहे त्यावेळेस मी जेवणार. हिनं सांगितलं बेवडे जाऊ द्या. आणि तिनं मुलाला जेवू घातलं आणि स्वतः जेवली आणि झोपी गेली दुसऱ्या रूम मध्ये. त्याचा मित्र 9-9:30 वाजता अंदाजे आला. त्यानं सांगितलं ते दोघं जण दारू पिले आणि सांगितलं माझं काम करणार होता. त्या सांगितलं पूजा आज घरात झोपेली, तू घरात जा, मी बाहेरून कडी लावतो. यानं काय केलं, तो एवढा निर्लज्ज झाला, दारूचा पॅगवर पॅग बनवत होता, घोटावर घोट घेत होता आणि आपल्या मित्राला स्वतःच्या बायकोकडे त्यांना आत पाठवून दिलं. पाठवल्यानंतर तो आत गेला आणि तो धरायला लागला. त्यावेळेस ती जागी झाली आणि ते सांगितलं तुम्ही कोण भाऊजी, असं काय करता? त्याने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. त्याने नवऱ्याला आवाज दिला. नवऱ्याने बाहेरून सांगितलं तो जो करतोय त्याला गुपचूप करू दे आणि तो शांत पडून राहा. त्याने मला दारू दिली आणि 10,000 रुपये पण माफ केले. तो जसं म्हणेल तसं ऐक. आता तिचा नाईलाज झाला, काय करावं? आणि तोंड दाबून बुक्क्याचा मार दिल्यासारखं झालं. ते गुपचूप तिने सहन केलं. दुसऱ्या दिवशी उठली, पुन्हा कामाला गेली, पुन्हा संध्याकाळ उगवला, जेवण झालं, पुन्हा दुसरा कार्यकर्ता, तिसरा कार्यकर्ता असे. कारण की हा जो पहिला कार्यकर्ता होता हे बाहेर गेला आणि त्याने सांगितलं अरे यार रमेशला जर अनलिमिटेड दारू दिली म्हणजे खंबा दिला तर त्याची बायको देतो, अशी चर्चा झाली. आणि त्याचे मित्रमंडळ मग रोज त्याच्याकडे गोंडा घोळू लागले आणि सांगायचे तुला मी दारू देतो, कोणी माझे मटण घेऊन देतो, कोणी माझे ही देतो, तो म्हणजे फक्त येऊ द्या आणि जा. असं करताना आणि तिचं असं झाले तोंड दाबून बुक्याचा मार. कारण की आई वडिलाकडे जावं, आई वडिलांनी पहिले सांगितलं तू आमच्यासाठी मेली, आणि सासू सासऱ्याकडे जावं, त्यांनी पण सांगितलं तुम्ही तुमच्या मनात लग्न केले, आम्हाला तुमचं काही घेणं देणं नाही. तिचं दोन्ही कोण पण तिची कुचंबना होऊ लागली. तिला काय करावं काही कळेना आणि तिच्या असह्य वेदना होत होत्या. कारण मित्रांनो ज्यावेळेस ते बाहेरचे मित्र दारू आणून त्याला एक खंबा द्यायचे त्यावेळेस ते पण म्हणायचे आपले पैसे वसूल झाले पाहिजे, पैसे वसूल झाले पाहिजे, म्हणून ते कसे पण तिला कुचकारायचे, कसे पण दाबायचे, कसे पण चोळायचे, कुणीकडच्या कुणीकडे पण दुमतू दुमतू करायचे, कसे करायचे. तिच्या वेदना असह्य व्हायच्या, कारण ती रडायची, पण तिचा नाईलाज होता, कारण करणार तर काय करणार. पण तिच्या बुद्धीनं काम नाही केलं मित्रांनो, कारण तिला तिची बुद्धी तिथपर्यंत चालली, ती सहन करत होती, याचे अत्याचार वाढत होते, कारण हा नवीन नवीन आणतच होता.
कारण की लोक पण नवीन असल्यामुळं लोक पण तिच्याकडे यायचे आणि त्याला खांब दारू द्यायचे. रात्रीचा नंगा पुंगा कार्यक्रम घरात चालायचा. हा बाहेरून कडी लावायचा, बघायचा, पाहत बसायचा आणि त्याच्या बायकोची इज्जतीचे धेंडोळे त्याचे मित्र येऊन लचके तोडत होते. कारण एक शेळी तिथं गरीब शेळी आणि तिच्यावर लांडगे कसे तुटून पडावे तसे त्याचे मित्र त्याच्या बायकोवर रात्री तुटून पडायचे. आणि पुन्हा तिला दुसऱ्या दिवशी कामाला जावं लागायचं, कारण दोन चिले पिले इकडे बघून ती कामाला निघायची. असे असहाय्य आबला नारी करावं काय काही तिला सुसेनं. पण एक दिवस असं झालं, त्यानं काय केलं, रमेशनं एकदम दोन मित्र पाठवले आणि दोन मित्र पाठवल्यानंतर दारूच्या आमला आणि तिची खूप असहाय्य वेदना झाल्या आणि तिने एक निर्णय, टोकाचा निर्णय घेतला आणि ठरवलं की कायमचीच कटकट बंद करायची आपल्याला. तिने डायरेक्ट उठली आणि ते दोन मित्र 2-2:30च्या टायमाला बाहेर निघाल्यानंतर ही उठली आणि तो दारू पिऊन झोपलेला होता. त्यावेळेस आपला स्कार्फ घेतला आणि तिच्या नवऱ्याच्या रमेशच्या गळ्याभोवती आवळला आणि एक पाय देऊन एका टोकावर पाय देऊन एका हाताने खचखटवून आवळला आणि जाग्यावर तो रमेश गतप्राण झाला. कारण की कोणतंही म्हणतात ना, किती अत्याचार केले तर एक दिवस अत्याचाराचा शेवट हा होतोच. तसा तिनं चंडिका अवतरली आणि तिनं तिच्या नवऱ्याचा गळा आवळून हत्या केली. आणि सकाळी उठली, मग तिने दांगडू केला, तो बिमार होते असं होतं आणि लोकांना माहित होते दारुडे बेवडे, कधी जेवत नाही, कधी झोपतं, नुसतं दारू पिते, मेला असेल. पण एका जणानं फोन केला पोलीस स्टेशनला आणि सांगितलं, पोलीसवाले आले, पंचनामा केला. पंचनामा करून बॉडी PM ला पाठवली. PM ला पाठवल्यानंतर अंत्यसंस्कार झाले, सर्व कार्यक्रम झाले, 13 दिवसात 13 कार्यक्रम होऊन गेले. पण ही घटना 1 ऑक्टोबरला घडली. त्यानं मारली, तिनं तिचा नवरा 1 ऑक्टोबरला मारला आणि 19 ऑक्टोबरला PMचा रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलं होतं गळा आवळून हत्या. त्यावेळेस पोलीसवाले पण चक्रावले आणि पोलीसवाल्यांचा पहिला शक हा त्याच्या बायकोकडे गेला. बायकोकडं गेल्यानंतर बायकोला विचारल्यानंतर बायकोला चौकशी केली. बायको पहिले सांगेन, ज्यावेळेस त्यांनी खाकीवर्दी दाखवल्यानंतर लेडीजनी त्यावेळेस ती पोपटासारखे बोलायला लागली आणि तिनं सर्व जी वरची जी स्टोरी तशी ती कथन केली. मित्रांनो बघा, 2017 साली त्यांचं प्रेम झालं, 2019 साली ते पळून गेले आणि 2025 साली खून होतो, म्हणजे नवऱ्याचाच खून होतो. नवरा व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर काय होतं, व्यसन म्हणजे दारू ही असे कार्यक्रम आहे, दारू पाहिजे म्हणजे पाहिजे. आता हे पहा, हा रमेश म्हणजे दारूसाठी स्वतःची बायको पण द्यायला तयार होता. याच्याजवळ जर जमीन जायदाद जर असती आणि ती पण दिली असती आणि शेवटला बायको पण दिली असती. असे पण तुमच्या अवतीभोवती मित्र असू शकतील, लोक असू शकतील. त्याच्यासाठी आव्हान तर मी अगोदरच सांगतो मित्रांनो, दारू हे सर्वात वाईट व्यसन आहे. कारण ही दारू ज्यावेळेस माणसाच्या शरीरात घुमते ना, त्यावेळेस त्याला दारूशिवाय काहीच परवडत नाही. कारण ही स्टोरी सांगताना खूप मनाला वेदना होत्यात मित्रांनो. त्याच्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, दारूपासून जेवढं दूर राहिलं जाईल तेवढं दूर राहा. आणि जर तुम्हाला जर एखादा मित्र म्हणत असेल बियर घे, या स्टॅमिना वाढतो किंवा रात्रीचा स्टॅमिना चांगला होतो, अजिबात त्याचं ऐकू नका. कारण तो तुमचा उन्हाळा करण्यासाठी बसलेला आहे. कारण जो दारूचं व्यसन तुम्हाला लावतोय हा तुमचा मित्र नसून हा खरा तुमचा आस्तिनामधला साप आहे, हा खरा हा तुमचा दुश्मन आहे, हेच मी सांगू शकतो. याच्या व्यतिरिक्त काही नाही. त्याच्यामुळं तुम्हाला हात जोडून सांगतो, दारूचं बाकी काही करा, फक्त दारूचं व्यसन करू नका. कारण दारूचा हा अंत हा केव्हा पण शेवट हा वाईटच होतो. जय हिंद, जय भारत.